हरिने माझे हरिले चित्त, हरिने माझे हरिले चित्त, चित्त रे चित्त रे, हरिने माझे हरिले चित्त. भारवित्त विसरले, भारवित्त विसरले, आता कैसे जाऊ घरा घरा, आता कैसे जाऊ घरा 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 घरा, आता कैसे जाऊ घरा. बरा नव्हे लौकिक लौकिक लौकिक, बरा नव्हे लौकिक लौकिक लौकिक, आता कैसे जाऊ घरा घरा, आता कैसे जाऊ घरा, ए घरा रे घरा, आता कैसे जाऊ घरा. आता ही चाल तुम्ही दुपटीतही म्हणू शकता, परंतु दुपटीत जर चाल ही म्हणायची असेल तर त्याच्यासाठी आपल्या आवाजाची प्रथम खात्री करा. आलं का लक्षात? आवाज उंच जर चालत असेल तर एवढी उत्कृष्ट चाल आहे, लक्षात ठेवा. ठुमरी टप्प्यामधलीच आहे. गाताना किंवा प्रमाण देताना ही सहजासहजी अगदी ह्याच्यामध्ये कीर्तनामध्ये सहज म्हणली जाते. हरिने माझे हरी ले चित्त, हा, ही महत्वाची गोष्ट आहे. आपला आवाज चालला पाहिजे तिथपर्यंत. आता माझ्या वयानुसार हा आवाज शिकवण्यासाठी योग्य आहे. आलं का लक्षात? आता मला काय कुठं गायन करायचं नाही, काय नाही, फक्त ऐकणारे जे आहेत ते शिकून निघाले म्हणजे भरपूर झालं समाधान. आता जे अंतर आहे त्याला अशाच पद्धतीनं तुम्ही म्हणू शकता. ध्रुवपद आता कोणतं घेतात कीर्तनकार त्याच्यावरती अवलंबून आहे. दोन्हीपैकी कोणतंही घ्या, परंतु शक्यतो दुसरं चरण हे ध्रुवपदाचं असतं.
पारखी अशी सांगता गोष्टी घरची कुटी खातील. पारखियासी सांगता गोष्टी घरची कुटी खातील, घरची कुटी खातील, आ घरची कुटी खातील. आता कैसी जाऊ घरा घरा, आता कैसी जाऊ घरा. बरा नव्हे लौकिक हे नव्हे बरा लौकिक लौकिक लौकिक. आता कैसी जाऊ घरा घरा, आता कैसी जाऊ घरा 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 घरा, आता कैसी जाऊ घरा. तुका म्हणे निवांत राही, तुका म्हणे म्हणे, तुका म्हणे निवांत राही, पाहिले पाही परतोनी, पाहिले पाही परतोनी, आता कैसी जा ओ घरा घरा, आता कैसी जाऊ घरा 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 घरा, आता कैसी जाऊ घरा. नव्हे बरा लौकिक, नव्हे बरा लौकिक, नव्हे बरा लौकिक, नव्हे बरा लौकिक लौकिक, आता कैसे जा ओ घरा घरा, आता कैसे जा ओ घरा घरा रे, आता कैसे जा ओ घरा.
साधा सोपा राग आहे, बघा ओळखता येतोय का, प्रयत्न करा. नाही ओळखू आला तर कमीत कमी चालीची तर सर्वांनी प्रॅक्टिस करावी असं मला वाटतं अंतःकरणापासून. सांगणं माझं कार्य, आवडलं आवर्जून प्रॅक्टिस करा, नाही आवडलं त्या सोड, प्रश्न येतो कुठे तो. आपणाला जर ज्ञान पाहिजे असेल वेगवेगळ्या पद्धतीचं राग रैखिकाचं, तर आपण शोधू शकता, प्रॅक्टिस करू शकता, कुठं उचलतोय मी कुठे नाही हे पाहू शकता. राग ओळखणे एवढं महत्त्वाचं नाही, प्रॅक्टिस करणं फार महत्त्वाचं आहे. ओके. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव, पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, विठ्ठल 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 विठ्ठल.